आज प्रचाराचा शुभारंभ झालेला आणि या प्रचाराच्या शुभारंभानिमित्त मी या ठिकाणी या सर्व भागातून आलेल्या प्रमुख कार्यकर्त्यांचा जो शुभारंभाचा कार्यक्रम होता त्यामध्ये सगळ्यांना विशेषतः युवकांच्या बाबतीत या भागातील रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून काय विचार आहेत सा ते सांगितले मी सगळ्यांना त्याच पद्धतीन मूळ प्रश्न आहे तो पाण्याचा कृष्णाभीमा स्थिरीकरणच्या अनुषंगाने फलटण असेल मान असेल सांगोला असेल खटाव असेल करमाळा असेल माडा असेल माळशेल्स असेल इथले प्रलंबित प्रोजेक्ट्स आणि त्या प्रोजेक्ट अंतर्गत न येणारे प्रोजेक्ट्स कृष्णाभीमा खाली कसे येतील आणि त्याचा पाठपुरावा मी कशा पद्धतीने करणार आहे हे कार्यकर्त्यांना सांगितलं उद्या उमेदवाराला आपण एक लाखाचं मताधिक्य दिलं त्यांना आपल्याला आज डिपॉझिट जप्त करा अशी टीका सोलापूरमध्ये केलेली आहे त्याला काय उत्तर उत्तर असणार आहे शुभेच्छा असं पण म्हटले की, की गद्दार आहेत एका रात्रीत त्यांनी पक्ष बदलला दोन हजार एकोणीसला बरोबर आहे ना ते काय होते हे काय होते मी निदान लोकशाही प्रक्रियेमध्ये अकलोचा चौक सरपंच महाश्वर तालुक्याचा पंचायत समिती सदस्य सभापती जिल्हा परिषद सदस्य पक्षनेता असं टप्प्याटप्प्याने गेलोय आणि वेगळ्या वेगळ्या मतदारसंघातून आहे नुसतं अकलोच निवडून नाही आलो बाहेर जाऊन उभं राहून निवडून आलो त्यांनी मागचा प्रवास काय केला आहे का कधी आयुष्यात डायरेक्ट खासदार झाले ना माळशिर तालुक्याच्या जीवावरती त्यांनी विचार करावा वाळू घसरायला लागली म्हणून अशा आरोप करतात किंवा अशा पद्धतीची चुकीचं वक्तव्य केली जाते त्यांच्याकडून शुभेच्छा सगळ्या वक्तव्यांसाठी मी फक्त विकासावर बोलीन अख्खा इलेक्शन भर बैसाहेब उद्या तुम्ही उत्तम जानकर यांना घेऊन शरद पवार त्यांची भेट होणार आहे असं एक समजते उद्या नाही तसं काय नाही तर मला साहेबांनी सेपरेट बोलवलेलं आहे जाणकार घेतील का निर्णय त्यांचा प्रश्न आहे तो निर्णय घ्यायचा ते विचार करणार आहे तुम्ही साहेबांकडे तिकडून त्यांना पण निरोप असेल असं काही भेट तिकडे मला काहीच कल्पना नाही मला साहेबांच्या ऑफिस मधून उद्या सकाळी आठ वाजता पोहोच मी आठ वाजता